निकृष्ट दर्जाचं जेवण किंवा जे जी खराब झालेलं जेवण त्याच्यामुळे जी लोकांना इतरही लोकांना त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे जेव्हा ते आम संजय गायकवाड जेवणासाठी गेले त्यावेळेस त्यांनी ते निकृष्ट दर्जाचं जेवण बघून आ, ते खाल्ल्यामुळे मला म्हणजे मी बघितलं तुमच्यातले की खाल्ल्यामुळे त्यांना उलटी वांधी झाली आणि ते ते त्यांनी कृत्य केलं परंतु आमदार म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी जे काय कायदेशीर जी काही बाजू आहे कायदेशीर कार्यवाही आहे आपल्याकडे अधिकार आहे त्यामुळे असं कुणालाही मारहाण करणं हे योग्य नाही काही रोज अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नावर बोलण्याची संधी त्यांना अधिवेशन असत आणि सरकार म्हणून त्या सर्व चर्चेला उत्तर देण्याची दे आमची असते परंतु त्यांना सभागृह करण्यापेक्षा त्यांना बाहेरच बोलण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असून कारण तुमचे सगळे कॅमेरे असतात तिकडे आणि त्यामुळे त्यांच्या प्रत्येक गोष्टीला त्यांची जे काही सत्ताधारी पक्षावर आरोप करण्याची आणि अशा प्रकारे त्यांच्याकडून हे सगळं अपेक्षित आहे परंतु मी लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा त्यांनी आपली जबाबदारी ओळखली पाहिजे आणि जबाबदारीचं भान ठेवून वागलंही पाहिजे आमदार निवासमधील निकृष्ट

तो अगर गलत होता है कानूनी कारवाई है। हो सकती है। लेकिन मारपीट करण्या मराठी खर म्हणजे शक्ती करण्याचं काम आमच्या सरकारने केलं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आमच्या सरकारने दिला आपलं राज्यगीत आपल्या सरकारने केलं महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने मराठी माणसासाठी गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आमच्या सरकारने जे जे काही केलं ते आपल्या समोर आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने मराठी माणूस गेले पंधरा वीस वर्षे हे कार्यरत होते इकडे आणि मग मराठी माणूस मुंबईच्या बाहेर का फेकला गेला मुंबई बाहेर का गेला त्या मुंबई खर जो बाहेर गेला त्याला पुन्हा मुंबईत आणण्याचं काम आम्ही करतो आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जे आज तिकडे बदलापूर कल्याण डोंबोली अंबरनाथ या ठिकाणी गेलेली इकडे वसे विरार नाला सुपारायला गेले त्यांच्या घरांचा जो प्रश्न आहे सर्व या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये आम्ही तो घेतला आहे आणि मला वाटतं जे रखडलेले प्रकल्प आहे ते मार्गी लावण्याचं काम आमचं सरकार करत आहे जेणेकरून मराठी माणूस पुन्हा मुंबईमध्ये येईल तर मुंबईतला मराठीचा टक्का कुणामुळे कमी झाला मराठीतला मराठी माणूस कुणामुळे दूर गेला हे सगळं जे काय राजकारण हे सगळं अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो गिरणी कामगार असतील गिरणी कामगारांना देखील आपण या गृहनिर्माण धोरणामध्ये घरं मिळाली पाहिजे नोकरदार आमच्या भगिनींना घरं मिळाली पाहिजे स्टुडंट हॉस्टेल झाले पाहिजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आम्ही करतोय त्यामुळे मराठी माणसाच्याबद्दल काय केलं हे आणि आम्ही त्यांनी काय केलं आणि आम्ही काय के केलं हे आम्ही के समोरासमोर सांगू